अनुसूचित जाती प्रवर्गातून अबकड वर्गीकरण तात्काळ करण्यात यावे या मुख्य मागणीसह इतर मागण्यांसाठी मागील काही दिवसांपासून लोकस्वराज्य आंदोलनाचे प्रमुख प्राध्यापक रामचंद्र भराडे यांनी नांदेडच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू केले असून या उपोषणाची अजूनही शासनाने दखल न घेतल्यामुळे उपोषणाला पाठिंबा दर्शवण्यासाठी नायगाव तालुक्यातील नरसी चौरस्ता येथे रस्ता रोको आंदोलन करण्यात आले. या आंदोलनामुळे काही वेळ वाहतूक ठप्प झाली होती.
काय खाली गुडघ्यावरील पाय. अजित पवारचं करायचं काय? खाली गुडघ्यावरील पाय. भास्करराव चव्हाणचं करायचं काय? खाली गुडघ्यावरील पाय. हम सब एक है, हम सब एक है, हम सब एक है. लोक स्वराज्य आंदोलनाचा, लोक स्वराज्य आंदोलनाचा, मातंग एकजुटीचा, मातंग एकजुटीचा. हम सब एक है, हम सब एक.
रामचंद्र साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. प्राध्यापक रामचंद्र साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. लोकशाहीरांना
आंदोलनाचा कार्यकर्ता आहे. लोकस्वराज्य आंदोलनाची ही जुनी मागणी आहे. गेल्या अनेक वर्षापासून अनुसूचित जातीमध्ये आरक्षणाचं वर्गीकरण व्हावं सह अन्य मागण्या सामाजिक न्यायाच्या, शैक्षणिक आणि सामाजिक न्यायाच्या घेऊन ते 1 जुलैपासून आमरण उपोषणाला बसलेले आहेत. आज 10-11 दिवस झालेले आहेत. फक्त पत्रव्यवहार, कागदी घोडे सरकार आणि प्रशासन नाचवत आहे, परंतु प्रत्यक्ष सरकारमधला कुठलाही प्रतिनिधी या ठिकाणी चर्चेला आलेला नाही किंवा फोनवरती चर्चा झालेली नाही. आणि म्हणून आमचं म्हणणं असं आहे की सरकारचा प्रतिनिधी थेट आमच्याकडे आला पाहिजे, जेणेकरून आम्हाला आमची भूमिका सरकारच्या समोर मांडता येतील, आमचे विषय काय आहे ते समजून घेण्याचं काम त्यांनी करावं, अशी ही एक भूमिका असल्यामुळं हे उपोषण आजपर्यंत चालू आहे. आणि जोपर्यंत सरकारचा प्रतिनिधी त्या ठिकाणी येणार नाही तोपर्यंत काही उपोषण माघार घेणार नाही, घेतलं जाणार नाही, अशी परिस्थिती आहे. कारण हे उपोषण सामाजिक न्यायाचं आहे, हा समाजाचा विषय आहे आणि म्हणून सरकार जर याकडे दुर्लक्ष करत असेल तर निश्चितपणानं सरकारने गंभीर दखल घ्यावी की येणाऱ्या काळामध्ये मातंग समाज असेल किंवा तत्सम जातीतला 59 जातीतला समाजसुद्धा या आंदोलनामध्ये सहभागी होत आहे. आणि म्हणून त्याला असं सहज सरकारने घेऊ नये, जेणेकरून हा प्रश्न एका जातीचा नाही तर अनेक जाती याच्यामध्ये समाविष्ट आहेत आणि सगळ्या जातीचं समर्थन या आंदोलनाला मातंग समाजासह मिळत आहे आणि म्हणून आंदोलन वरचेवर तीव्र होत आहे, हे सरकारने समजून घेतलं पाहिजे. जर 2 दिवसामध्ये सरकारचा प्रतिनिधी या ठिकाणी नाही आला तर निश्चितपणाने आंदोलन उग्र होईल आणि सरकारला याचे परिणाम भोगावे लागतील.